एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात महाराष्ट्रात अनेक विख्यात संत होऊन गेले आणि त्यापैकीच एक होते ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर. गोंदवलेकर महाराजांच्या काळातील परिस्थिती ही तणावाचीच होती. तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं. तेव्हाची एक घटना आजही इतिहासात सांगितली जाते की दुसरे नानासाहेब पेशव्यांनी गोंदवलेकर महाराजांच्या मांडीवरती डोकं ठेवून आपला प्राण सोडला होता. असंही म्हटलं गेलं की नानासाहेब पेशव्यांना गोंदवलेकर महाराज हिमालयात जाऊन वगैरे भेटायचे. काही जण असंही म्हणतात की गोंदवलेकर महाराजांना पेशवे आर्थिक मदत करायचे. पण या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का? gondavalekar maharaj कोण होते, त्यांचं पेशवे कनेक्शन काय होतं सांगते. अठराशे सत्तावन्नचा उठाव फसल्यानंतर नानासाहेब पेशव्यांचं पुढे नक्की काय झालं हे इतिहासाला अजूनही अज्ञात आहे. पण के बी बेलसरे यांनी लिहिलेल्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रात एक प्रसंग सांगितलाय आणि त्या प्रसंगावरून असं कळतं की नानासाहेब पेशवे उत्तर प्रदेशातील एका जंगलात राहिले होते. ते चाळीस वर्ष तिथंच राहिले आणि एकोणीसशे सहा साली त्यांचा मृत्यू झाला. त्या काळात श्रीमंत नानासाहेब पेशवे यांच्याशी गोंदवलेकर महाराजांचा परिचय आला. नानासाहेब पेशव्यांनी गोंदवलेकर महाराजांना विनंती केली, त्याप्रमाणे गोंदवलेकर महाराजांनी चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपूर्वी पेशव्यांना वचन दिलेलं की त्यांच्या अंतकाळी ते स्वतः तिथं हजर राहतील आणि त्यानुसार गोंदवलेकर महाराजांच्या मांडीवरती डोकं ठेवून पेशव्यांनी आपला प्राण सोडला. अठराशे सत्तावन्नचं ब्रिटिश विरोधातलं बंड फसल्यानंतर इंग्रज नानासाहेबांच्या मागे लागले होते. त्यांना पकडून देणाऱ्याला इंग्रज सरकारने सुरुवातीला पन्नास सहस्त्र रुपयांचं बक्षीस घोषित केलं. पुढे ते एक लाखांपर्यंत वाढवलं. नानासाहेबांना हिंदुस्थान सोडून जाणं भाग पडलं होतं. पहिल्यांदा ते नेपाळमध्ये गेले तिथल्या राजाच्या संमतीने, पण इंग्रजांनी दडपण आणल्यानंतर त्यांना तिथनंही निघून जावं लागलं. राघोबा नावाच्या एका विश्वासू नोकराला घेऊन ते नैमिषारण्यात शिरले आणि गुप्तपणे राहण्यासाठी आश्रय शोधू लागले. तेव्हा त्यांची गाठ गोंदवलेकर महाराजांशी पडली. आपल्या गुहेच्या जवळच आणखी आतमध्ये एक असलेली मोठी गुहा गोंदवलेकर महाराजांनी पेशव्यांना राहण्यासाठी दिली. नानासाहेब पेशवे फार दुःखी होते. पराभव झाला होता. स्वतःचं राज्य गमावून ते गुहेमध्ये अज्ञातवासात वैराग्याच्या वेशात राहत होते. नानासाहेब पेशव्यांना गोंदवलेकर महाराजांनी अभय दिलं. भूमिगत झालेले नानासाहेब पेशवे नंतर अध्यात्माच्या मार्गाला लागले. गोंदवलेकर महाराजांच्या मार्गदर्शनाखाली नर्मदेकाठी साधू म्हणून तपस्या करू लागले. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या काळात नानासाहेब पेशवे तिथेच गुहेमध्ये राहत होते. अशात पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा या दिवशी गोंदवलेकर महाराज तिथं गेले. कुर्तकोटी हरद्यावरनं लखनौला गेले आणि तिथनं अयोध्येला ते गेलेले. त्यानंतर त्यांनी सोबतच्या लोकांना हरद्याला परत पाठवलं आणि एकटेच चालत नैमिषारण्यात निघून गेले. नंतर जवळजवळ एकवीस दिवसांनी ते हरद्याला परत आले. त्याआधी देखील कित्येक वर्ष गोंदवलेकर महाराज हे नैमिषारण्यात जात येत राहिले होते. नानासाहेबांना अधूनमधून भेटण्याचं महाराजांनी वचन दिलं होतं त्यामुळं, आणि त्याप्रमाणे वर्ष अठराशे साठ ते एकोणीसशे सहा या दरम्यान महाराज नैमिषारण्यामध्ये नानासाहेब पेशव्यांच्या भेटीसाठी भेटीगाठी घेण्यासाठी मुद्दाम तिथं जात येत असायचे. नानासाहेबांचा अंत होईपर्यंत पेशव्यांचा अंतकाळ महाराजांनी साधला होता. तिथे वारंवार जाण्यासारखं इतकं काय असं जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा ते सांगायचे की तिथं मोठमोठे तपस्वी भगवंताच्या चिंतनात काळ घालवत असतात, त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी तिथं जात असतो असंच ते म्हणायचे. अखेर गोंदवलेकर महाराजांनी नानासाहेबांना दिलेल्या वचनाप्रमाणेच घडलं. अखेरीस महाराजांच्या मांडीवरती नानासाहेब पेशव्यांनी डोकं ठेवून प्राण सोडला. त्यांचं निधन तीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर एकोणीसशे सहाच्या दरम्यान झालं असावं असा अंदाज आहे. नंतर त्यांचा अंतिम संस्कारही गोंदवलेकर महाराजांनीच केला. शेवटी ते सगळं आटपून महाराज हरद्याला परत आले असा तो प्रसंग आहे. पण आणखी काही ठिकाणी असं म्हटलं गेलं की दुसरे नानासाहेब पेशव्यांना गोंदवलेकर महाराज हे हिमालयात वगैरे भेटायचे, पण त्याला ऐतिहासिक असा आधार काही अजूनही मिळालेला नाही. असंही म्हटलं जातं की पेशवे गोंदवलेकर महाराजांना आर्थिक मदत करायचे, त्याचाही कुठं काही संदर्भ सापडत नाही. असो, पुढे बरेच वर्ष गोंदवलेकर महाराजांनी उत्तर भारताचा प्रवास केला. पुढे ते काशीत गेले. काशी यात्रा संपून ते गोंदवलेला परत आले. मुखात अखंड रामनाम, दाढी जटा वाढलेल्या, पायात खडावा, हाती माळ, कुबडी, करारी मुद्रा, लंगोटी परिधान केलेली, कुठेही मारुती मंदिरात ते राहायचे, माधुकरी मागून खायचे, जगण्यापुरते खावे असा त्यांचा दिनक्रम त्यांचा होता. ते गोंदवलेकर महाराज. आजवर अनेक संतांनी संसार करत परमार्थ साधला, तसा गोंदवलेकर महाराजांनीही संसार केल्याचं सांगितलं जातं. त्यांची जन्मभूमी म्हणजे सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक हे छोटंसं गाव साताऱ्यापासून चाळीस मैलांवर असेल. गोंदवलेकर महाराजांचा जन्म अठराशे पंचेचाळीस मधला. महाराजांचं मूळ नाव गणेश रावजी घुगरदरे. घरात विठ्ठल भक्ती, पंढरीची वारी असायची. अध्यात्माची ओढ असल्यामुळं नवव्या वर्षीच महाराज गुरुच्या शोधात घरातनं निघून गेले आणि त्यांनी भारत भ्रमण करायला सुरुवात केलं. अशात नाथपंथीय गुरु परंपरेतील येहेळगाव इथं तुकामाईंकडे ते गेले. तुकामाई म्हणजे योग आणि भक्ती यांचा अपूर्व संगम होता. तुकामाईंनी त्यांचं ब्रह्मचैतन्य असं सांप्रदायिक नाव ठेवलं. श्रीराम जय राम जय जय राम हा तेरा अक्षरांचा मंत्र जपून रामाची उपासना करायला त्यांना सांगितली आणि रामदासी दीक्षा दिली. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गोंदवलेकर महाराजांनी हजारो लोकांना रामभक्तीला लावलं. भक्तांना उपदेश देणं, प्रवचन करणं, भजन कीर्तन या माध्यमातून त्यांनी कौटुंबिक कलह मिटवून अनेकांचे संसार सुखी केले. जिथे नाम तिथे माझे प्राण ही सांभाळावी खूण हे शेवटचे शब्द उच्चारून गोंदवलेकर महाराजांनी बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी आपला देह ठेवला. त्याआधी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये आध्यात्मिक ब्रह्मचैतन्य महाराजांनी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज या मठाची स्थापना केली होती आणि इथंच महाराजांची समाधी स्थळ आहे. महाराजांनी देह ठेवल्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ इथे एक मजली इमारत बांधण्यात आली, जिथे एक खाली एक छोटं सभागृह आहे. तिथं साधकांना जप करण्याची सोय केली गेली आहे. इथं त्यांचा पुण्यतिथी सोहळा हा मोठ्या गौरवात केला जातो. शंभरहून अधिक वर्ष झालीत या सोहळ्याची परंपरा ही अखंडितपणे चालू आहे. इथं पन्नासच्या वर गायी आणि बैल आहेत. तुम्हाला या ठिकाणी जायचं असेल तर कसं जायचं ते सांगते. सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यामध्ये पुणे पंढरपूर रस्त्यावरती साताऱ्यापासून चौसष्ट किलोमीटरवर गोंदवले बुद्रुक हे गाव आहे.
पुण्यावरून एकशे त्रेपन्न किलोमीटर आहे आणि मुंबईवरून तीनशे वीस किलोमीटर दूर आहे. या जागी येण्यासाठी एस टी महामंडळाची रोजची सेवा उपलब्ध आहे. राष्ट्रीय महामार्ग चार मार्गे पुण्यावरून येताना शिरवळ फाट्यापासून लोणंद, फलटण, दहिवडी मार्गे तुम्ही गोंदवले गावाला जाऊ शकता. रेल्वेने गोंदवलेला जायचं असेल तर पुणे मिरज रेल्वे मार्गावरील कोरेगाव इथं उतरून तुम्ही बस मार्गे या गोंदवले गावाला जाऊ शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीसाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनल पाहत राहा आणि आमच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करायला मात्र विसरू नका.